नमस्कार मित्रांनो, सोपे घरगुती उपाय या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. केस गळतीची समस्या ही अनेक व्यक्तींना येत असते. अचानकपणे केस गळती होणे यामागील काही कारणे देखील असतात आणि प्रत्येक व्यक्तीच्यानुसार ते कारणे देखील वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. केस गळती होणे, अकाली केस पांढरे होणे, अचानक केसांमध्ये डॅन्ड्रफ होणे आणि डॅन्ड्रफ झाल्यामुळे देखील केस गळणे यांसारख्या समस्या या अनेक व्यक्तींना येतच असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण केस गळती रोखण्यासाठी कुठला रामबाण उपाय केला पाहिजे जेणेकरून आपल्या केसांची मुळे ही अगदी घट्ट होतील आणि आपले केस हे लांब सडक वाढतील. तसेच हा रामबाण उपाय केल्यामुळे आपले केस हे घनदाटही होतील. तर केस गळती रोखण्यासाठी कोणता रामबाण उपाय करायचा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. केस गळतीची अनेक प्रकारची कारणे असू शकतात, जसे की खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, नेहमी सतत फास्ट फूड खात राहणे, हिरव्या भाज्यांचा अगदी कमीत कमी वापर करणे किंवा न खाणे, दिवसभरामध्ये शरीराला पुरेसे आवश्यक असे पाण्याची कमतरता न भरून काढणे म्हणजेच कमीत कमी पाणी पिणे, केसात डॅन्ड्रफ होणे, वाढत्या वयानुसार केस गळणे, तसेच केस अकाली पांढरे होणे अशी अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे कारणेही असू शकतात. म्हणून केस गळती सुरू होताच आपण योग्य वेळीच आपण आपल्या केसांची काळजी घेतली पाहिजे, कारण कुठल्याही समस्येकडे जर आपण दुर्लक्ष केले तर ती समस्या कमी न होता अजून त्या समस्येचे प्रमाण हे वाढत जाते. म्हणून केस गळती होत असेल तर आपण आत्ताच उपाय केले पाहिजे. तर मित्रांनो, केस गळती रोखण्यासाठी आपण ज्येष्ठमधाच्या पावडरचा वापर केला पाहिजे. ज्येष्ठमध हे आयुर्वेदिक असते, शिवाय आयुर्वेदिक औषधीप्रमाणेच ते कार्य करते. केसांसाठी जर तुम्ही कुठलाही हेअर पॅक वापरत असाल तर त्या हेअर पॅकमध्ये देखील ज्येष्ठ पावडर ही मिक्स करून केसांच्या मुळांशी लावली पाहिजे. ज्येष्ठमधमध्ये असे काही महत्त्वपूर्ण घटक असतात की ज्याच्या वापरामुळे आपले केसांची मुळे ही अगदी घट्ट होतात आणि आपले केस ही लांब सडक वाढण्यास देखील मदत होते. होणारी केस गळती थांबण्यासाठी तसेच केस काळेभोर आणि घट्ट होण्यासाठी ज्येष्ठमधाचा हेअर पॅक कसा तयार करायचा याबद्दल आपण आता जाणून घेणार आहोत. ज्येष्ठमधाचा हेअर पॅक तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये अर्धी वाटी दही घ्या, त्यामध्ये 1 चमचा ज्येष्ठमधाची पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धी केळी स्मॅश करून टाका. हे सगळ्यात शेवटी 2 चमचे मेहंदीची पावडर टाकून घ्या. हे सर्व मिश्रण एकत्रित एकजीव करून घ्या. हे मिश्रण एकत्रित झाल्यानंतर, एकजीव झाल्यानंतर तुमच्या केसांच्या मुळांपासून तर तुमच्या केसांच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंत ही पेस्ट लावून घ्या. ज्येष्ठमधाचा हा हेअर पॅक केसांना लावल्यानंतर कमीत कमी 40 ते 45 मिनिटं तुम्हाला ठेवायचं आहे आणि 40 ते 45 मिनिटं झाल्यानंतर कुठल्याही हर्बल शॅम्पूने तुम्ही तुमचे केस वॉश करून घ्या. हा हेअर पॅक तुम्हाला आठवड्यातून एकदा तरी लावायचा आहे. या हेअर पॅकच्या वापरामुळे तुमची केस गळती ही थांबेलच, शिवाय केसांची मुळे ही देखील घट्ट होतील आणि केस लांब सडक होण्यासही मदत होईल. तर अशा प्रकारे तुम्ही ज्येष्ठमधाचा हेअर पॅक तयार करून तुमच्या केसांवर अप्लाय करा. यामुळे तुमचे केस लांब सडक, घनदाट, मऊ तर होतीलच, शिवाय तुमच्या केसांचे आरोग्यही चांगले राहील.
केस गळती रोखण्यासाठी हा उपाय अगदी प्रभावी आणि रामबाण आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.